हाय दादा.
हा, तू बोल. हर हर.
हर हर.
हा.
महादेव.
हा.
शंभो.
हा.
महादेव.
हा. कसं करते हर हर महादेव? कर बरं. कसं?
हर महादेव.
अरे बापरे, कसं? हा.
महादेव.
हर हर.
हर हर महादेव.
हा. हा.
मी शेपात करते.
हा, काय काय मागते जय जय बाप्पाला? काय काय मागते जय बाप्पाला?
मोदक.
अजून?
मोदक, गोट्ट छान मला.
आ?
गोट्ट छान.
कसली गोष्ट सांगू? हा.
गोट्ट म्हणजे.
भजिंजीची. हा, आणि हर हर महादेव कशी म्हणते?
हा.
हा.
महादेव.
हर हर.
हर हर
हा.
महादेव.
आणि जय बाप्पाला काय मागते अनु?
मोदक. पोहा.
आ?
पोहा.
हा.
पोहा. मोदक.
आणि बुद्धी?
अशी बुद्धी. मला मला गणपती बाप्पा मला छोटू देत नाही.
हा?
मला छोटू देत नाही.
काय स्वतः देत नाही?
गणपती बाप्पा.
हा.
बोया.
अरे बापरे. आणि गणपती बाप्पाला काय काय मागते?
मोदक.
हा.
पोहे.
पोहे?
हा.
गणपती बाप्पाला पोहे मागते? बापरे.
गणपती बाप्पाला मला चतू देत, मला काम करू देत नाही.
कोण?
गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पा तुला काम करू देत नाही. हा, अजून काय काय काम?
मी साडी घालते.
अरे बापरे. अनु काय काय काम करते?
मी टेम्पो कलर, मोदक, पोहे पोहे मा खाऊ. दीदी, गमती बाप्पाला दीदी मारलं.
बापरे. हा, ईडी आहे ती.
नाही, गमती बाप्पा.
हा.
मारलो.
कोण? अनु?
समोर.
अनु मारली?
नाही.
मग?
गमती बाप्पाला.
गणपती बाप्पा मारले?
हा.
कुणाला?
दीदीला.
अरे बापरे.
मला बेंदी.
अच्छा, जाऊ दे. तू काय काय काम करते घरात? हा, काढू. हे बघ, इथं आहे मेहंदी अनुची. हे बघ इथे. हा, अनु इकडे ए, जा घरी. इकडे ये लवकर. तर आता अनुसोबत गप्पा मारत होते. अनु गेली तिच्या मैत्रिणीकडं आणि आली पण आता. हा, आता तू काय काय काम करते सांग आता.
मी आ काम करले मी पुची पुछून घेते, मला काम करू देत नाही, मला शांत बोलू देत नाही.
बापरे, कोण?
अनु.
अनुज शांत बसू देत नाही आणि काम पण करू देत नाही का?
हम्म.
काय काम केली एवढं? फरशी कशाला पुसली? मी पुसले फरशी.
हा?
भांडे मी घासले, कपडे मी धुले, तू कुठलं काम केलं?
मी काम धुते, मला काम करू देत नाही.
कोण?
पुची पुची घेते.
तू घेतली फरशी पुसून?
हम्म.
हट, आणू घेतली मग मी घेतले फरशी पुसून.
हा?
मी घेतले, मम्मा घेतली. डोळे नको दाखवू मला. आवाज.
मम्मी.